सोमवार 26 ऑगस्ट या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णांच्या कोणत्या सेवा करायच्या ते सांगते. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. एक वेळा पुरुषसूक्त आणि एक वेळा श्रीसूक्ताचं पठण करायचं. मासिक धर्म, विटाळ, सूतक असेल तर या सेवा करता येत नाही. ज्यांना पुरुषसूक्त किंवा श्रीसूक्त म्हणता येत नाही, पठण करता येत नाही, त्यांनी नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल. सोमवारी 12 वाजून 39 मिनिटानंतर मध्यरात्री गीतेचा 15वा अध्याय वाचायचा. गीतेची 18 नावं घ्यायची आणि मंत्र म्हणायचा. मंत्र कोणता ते सांगते. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा हा मंत्र पण म्हणायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल.